ओके, चला चिठ्ठ्या उडवून घ्या. बघा, एका चिठ्ठीवर बा असेल आणि 4 चिठ्ठ्यांवर 1 2 3 4 असे 2 सामने होतील, लक्षात घ्या. बघूया नशीबवान कोण ठरलाय. हा, पण संघ कोणता? विकी स्पोर्ट. बघा, 49 धावांचा बचावही केला आणि बायची चिठ्ठी उचलली. बघा कोणाकोणाचा सामना लागला, नावं सांगा प्लीज. अभि 11 विपक्ष मसुरे आणि दुसरा संघ
साईराम.
साईराम विपक्ष 78 फायटर्स. चला टॉस साठी या. बघा, आयोजकांनी सांगितले आता 5 सामने अजून बाकी आहेत, आपल्याला वेळ कमी आहे, 3-3 षटकाचे सामने होतील प्लीज, आणि सहकार्य करा आयोजकांना. तर टॉस केला जातो यश पांचाळ यांच्या शुभ हस्ते. तर पावनाई मसुरे संघाने टॉस जिंकला.